नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण बघा जे 3 3.5 मुहूर्तापैकी एक अर्धा मुहूर्त जो आहे बलिप्रतिपदा, त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. शास्त्रामध्ये याची माहिती खूप मोठ्या प्रमाणावर सांगितलेली आहे मैत्रिणींनो, आणि त्याची खूप महिमा सांगितलेली आहे, महत्त्व सांगितलेलं आहे. आणि बघा हे कारण की 3.5 मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा एक मुहूर्त येतो आणि दसरा आणि अक्षय तृतीया आणि अर्धा मुहूर्त जो आहे तो आहे बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळीचा तिसरा दिवस, दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी येणारा पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा. या दिवशी विष्णूने बळीराजाकडून 3 पावले जमीन मागून घेतली. एका पावलामध्ये पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलामध्ये आकाश व्यापले, तिसऱ्या पावलामध्ये बळीराजाने आपले मस्तक पुढे केले आणि त्यामध्ये विष्णूने बळीराजाला जमिनीमध्ये गाडले अशी आख्यायिका आहे. आणि त्यामुळे आणि आपले द्वारपालत्व त्यांनी स्वीकारले बळीराजाचे. म्हणून BaliRaja हा शेतकऱ्यांचा राजा होता, म्हणून बळीराजाचे राज्य पुन्हा यावे इतके महत्त्व त्याला आहे म्हणून आणि इतके महत्त्व आहे. आणि पूर्वीपासून स्त्रिया ह्या आपल्या भावाला ओवाळताना इडापिडा टळो आणि बळीराजाचे राज्य येवो असे आताही म्हणतात. म्हणजे इतकं महत्त्व ह्या बलिप्रतिपदेला आहे. या दिवशी फार महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. काय सांगितलेलं आहे तर बघा, पाडव्यालाही आपण यमदीपदान करू शकतो आणि दीपदानाला आणि आपल्याला अन्नदानाला खूप महत्त्वाचे स्थान आपल्या शास्त्रामध्ये आहे. या दिवशी आपण सगळ्या प्रकारचे दान करू शकतो, वस्त्रदान करू शकतो, अन्नदान करू शकतो, दीपदान करू शकतो. आणि बघा त्याचबरोबर या दिवशी मुहूर्त पाहण्याची गरज नसते. म्हणजे आपल्याला कोणतंही चांगलं काम करायचं असेल, ते जमीन खरेदी करायची असेल, घराचा पाया आपल्याला रचायचा असेल, काही कोणतीही वस्तू खरेदी करायची असेल तर आपण न मुहूर्त बघता या दिवशी आपण त्या वस्तू खरेदी करू शकतो. म्हणजेच अर्थामध्ये काय, ते अर्थात आपण शुभ कार्याची सुरुवात ह्या दिवशीपासून करू शकतो, बलिप्रतिपदेपासून. आता कार्तिक शुद्ध प्रतिपदेला ह्या पाडवा येत असतो आणि ह्या दिवशी पुन्हा एक महत्त्व आहे, म्हणजे शुभ कार्याची सुरुवात तर आपण करू शकतोच, परंतु ह्या दिवशी अभ्यंग स्नानालाही फार महत्त्वाचं स्थान आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. कारण की ह्या दिवशी ब्रह्मा आणि नारदाचं जे संवाद आहे त्याच्यामध्ये ब्रह्माने म्हटलेलं आहे की जो कोणी ह्या दिवशी तेलाचे म्हणजे तेलाने पूर्ण अंगाला मसाज करून स्नान करेल त्याला वर्षभर चांगलं पुण्यफळ मिळेल. आणि जो कोणी लवकर उठून ह्या दिवशी चांगलं कार्य करणार नाही त्याला वर्षभर याची पीडा सहन करावी लागेल. इतकं महत्त्व ब्रह्माने सांगितलेलं आहे.
त्याच्यामुळे ह्या दिवशी लवकर उठायचं असतं, अंगाला तेलाने मालिश करून आपल्याला स्नान करायचा असतो आणि देवपूजा करायची असते. बघा ह्याचा थोडक्यात अर्थ काय आहे, तर ह्या दिवशी आपण जेही चांगले कार्य करणार आहोत तर त्याचे वर्षभर आपल्याला पुढच्या प्रतिपदेपर्यंत चांगलंच फळ मिळणार आहे. आणि जर आपण अशुभ कामे ह्या दिवशी केले तर आपल्याला अशुभच फळ मिळणार आहे. आणि आपण जर लवकर उठलो नाही, कार्य केले नाही तर त्याचा त्रास आपल्याला पुढच्या बलिप्रतिपदेपर्यंत आपण जर चांगले कामं करत नाही राहिलो तर त्याचं इतकं आपल्याला वाईट फळ मिळतं, इतकं ब्रह्माने सांगितलेलं आहे नारदाच्या संवादामध्ये. तर त्यावेळेस बघा आपल्याला ह्या दिवशी चांगली कामे करायची आहे. जर आपण दानधर्म केला आणि आपण कोणत्याही प्रकारचा दानधर्म असो तो केला, लवकर स्नान केलं तर आपल्याला करायचं आहे आणि याचं फळ मिळणार आहे. याचबरोबर आपल्याला कोणाची निंदा करायची नाही आहे. जर आपण हे कोणी असं ते तसं अशी निंदा जर ह्या दिवशी केली आणि ह्या दिवशी आपण जर वाईट कामं केले तर आपल्याला वाईट फळ वर्षभर भोगावं लागणार आहे. आणि तसे बघा आपण जर कोणाला नावं ठेवायचे तर नाहीच आहे. आणि आपण उठल्या उठल्या जर देवाचं मुख बघितलं, आपल्या हाताचं दर्शन घेतलं आणि पृथ्वीचं दर्शन घेतलं तर आपल्याला आपण काहीही बघू, कशाचे दर्शन घ्या तुम्ही, हिरा असो, सोनं असो, चांदी असो, चांगल्या वस्तू असो, याचं दर्शन जर तुम्हाला झालं करायचं आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये अक्षय अशी वाढ होणार आहे. म्हणजे तुम्ही ज्याचं दर्शन घेणार आणि जे कामं करणार त्याच्यामध्ये अक्षय अशी वाढ, अशी म्हणजे दीर्घकाळ टिकणारी, म्हणजे कधीही न संपणारी अशी वाढ होणार आहे. म्हणून आपल्याला या दिवशी चांगल्या गोष्टीचं दर्शन घ्यायचं आहे, चांगल्या गोष्टी करायच्या आहे, चांगल्या गोष्टी बोलायच्या आहे, कोणाची निंदा करायची नाही आहे, वाईट कामं करायची नाही आहे. आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, चांगले शब्द आपल्याला दिवसभर बोलायचे आहे, दिवसभर आपल्याला म्हणजे एरवीही आपल्याला चांगलेच कामं करायचे आहे. परंतु ह्या दिवसाचं महत्त्व असं आहे की या दिवशी आपल्याला कोणाची निंदा करायची नाही, वाईट कामं करायची नाही आहे. मैत्रिणींनो बघा तुम्ही आता, कारण की एवढं महत्त्व ब्रह्मांनी सांगितलेलं आहे नारदाच्या संवादामध्ये, त्याच्यामुळे बघा शास्त्रामध्येच असं लिहिलेलं आहे. म्हणून आपल्याला ह्या दिवशी वाईट कामं करायची नाही आहे. जे काही थोडंसं दान आपल्याकडून करता येईल ते दान तुम्ही कोणत्याही स्वरूपामध्ये करायचे आहे. परंतु ते दान कोणाला करायचे आहे तर तुम्ही एक तर गरजू जे लोक असतात त्यांना तुम्ही दान करू शकतात, ब्राह्मणांना दान करू शकतात, तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा दान करू शकतात, तुमचे गुरु आहे त्यांना दान करू शकतात. बघा तुम्ही म्हणजे ह्या प्रकारचे जर दान केले तर त्याच्यामध्ये अक्षय अशी वाढ होणार आहे आणि अक्षय त्याचं असं फळ मिळणार आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारं आपल्याला वर्षभर पुण्यफळ मिळणार आहे. म्हणून ह्या दिवशी चांगलीच कामे करायची आहे, कारण शास्त्रामध्ये ब्रह्माने असे सांगितलेले आहे की आपण जेवढे वाईट कामे करू ह्या दिवशी तेवढे आपल्याला वाईटच फळ आपल्याला मिळणार आहे आणि वाईट गोष्टींचं वाईट फळ आपल्याला भोगावं लागणार आहे पुढच्या बलिप्रतिपदेपर्यंत.
त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या गोष्टी बघायच्या आहे, डोळ्यांनी चांगल्या गोष्टी करायच्या आहे, दानधर्म करायचा आहे, दीपदान करायचं आहे. आता दीपदान आपण कुठे कुठे करू शकतो, तर बघा तुम्ही यमदीपकही ह्या दिवशी लावू शकता. दुसरं असं की तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे आणि आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. या ठिकाणी जर दिवे लावले बघा, या ठिकाणी लक्ष्मी मातेचा निवास असतो, वास असतो, त्याच्यामुळे तुम्ही ह्या झाडाजवळ अवश्य दीपदान करायचे आहे. याने काय होणार आहे की लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. आणि बघा जीवनामध्ये आपल्याला आणखी काय पाहिजे असतं, आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि सुखासाठी यांना त्या प्रकारे प्रयत्न करत असतो. आणि बलिप्रतिपदेचं जर एवढं महत्त्व असेल मैत्रिणींनो, तर ह्या बलिप्रतिपदेला आपल्याला एका झाडाजवळ जर दान करता आलं, म्हणजे दिवा लावता आला तर आपल्याला तो लावायचा आहे. सहज जर तुम्हाला बघा पिंपळाचं झाड तर कुठेही भेटून जाईल, आणि जर आवळ्याचं झाड तुमच्याकडं असेल तर खूपच छान, तुम्ही त्यालाही दीपदान करू शकता. नाही तर खरेदी करण्यालाही हा शुभ मुहूर्त आहे, तर याच्यामध्ये मुहूर्त बघण्याची गरज नाही, म्हणून तुम्ही आवळ्याचं एक झाड विकत आणू शकता आणि त्याच्या खाली दिवा लावू शकता आणि लक्ष्मीला प्राप्त करू शकता. एवढं महत्त्व ह्या दिवशी आवळ्याच्या झाडाला आणि पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याला आहे आणि लक्ष्मी प्राप्ती त्यानिमित्ताने आपल्याला होणार आहे. आपण म्हणजे बघा विष्णूंनीच वर दिला होता BaliRaja ला, त्याच्यामुळे जे विष्णूंची भक्ती केली तर लक्ष्मी माता आपल्याला आपोआप प्राप्त होत असते आणि ह्या झाडाजवळ साक्षात लक्ष्मी माता असते, म्हणून आपल्याला दीपदान करायचं आहे. ह्या झाडाजवळ एक तरी दिवा, आपल्याला एक जरी झाड भेटला ना मैत्रिणींनो, तर आपल्याला अवश्य त्याच्या खाली दिवा लावायचा आहे. एवढं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये ब्रह्मांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला बघा आता चांगली कामे करायची तुम्हाला कळालं की आपल्याला ह्या दिवशी वाईट कामं करायची नाही. का नाही करायची, तर आपल्याला पुढच्या वर्षभर त्याचं वाईट फळ आपल्याला भोगावं लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही न चुकता चांगली कामे करायची आहे. वाईट कामं हे लक्षात ठेवून तुम्हाला ह्या दिवशी बघा करायची नाही आहे, त्याचं वाईट फळ मिळणार आहे. चांगली कामे केलं तर चांगलंच फळ मिळणार आहे. आणि ह्या दिवशीपासून बघा जे व्यापारी लोक असतात ते नवीन वर्षाची सुरुवात करतात. आपल्या वह्या पुस्तकांचं ह्या दिवशी ज्या हिशोबांच्या वह्या असतात त्याचं पूजन करतात आणि त्यांचा हिशोब ह्या दिवशीपासून नवीन वर्ष मानलं जातं आणि त्यांचा ह्या दिवसापासून सुरुवात होते. एवढं महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या वह्या पुस्तकांचंही पूजन करायचं आहे. आणि या दिवशी बघा विद्यार्थ्यांनीही अभ्यास करायचा आहे. जसे व्यापारी लोक आपल्या वह्यांचं हे करतात पूजा, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनीही पूजा करायची आहे, अभ्यास करायचा आहे, कारण वर्षभर त्यांचं ज्ञानात भरच पडणार आहे. अशा ह्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे. मी ह्या पूर्ण आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेल्या आहे. जर तुम्हाला छोटासा व्हिडिओ होता, खरोखर जर माहिती मैत्रिणींना आवडली असेल ना, तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ह्या गोष्टी ज्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे त्या गोष्टी जर तुम्हाला पटल्या असेल तर त्या गोष्टीही करायला विसरू नका. धन्यवाद.